ये अरे घे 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 घे. अख्खा महाराष्ट्र शोधा दादा सापडणार नाही, या शिरपूरचा पॅटर्न लय नाखोळा हाय, नाखोळा हाय, नाखोळा हाय, लय नाखोळा हाय, नाखोळा हाय. अख्खा महाराष्ट्र शोधा दादा सापडणार नाही, या शिरपूरचा पॅटर्न लय नाखोळा हाय.
एक गाव असं दादा जिथे होता दुष्काळ, तहानलेली भुई होती उन्हाने घायाळ, थेंब थेंब पाण्यासाठी जनतेचे होते हाल. टेन्शन नको घेऊ दादा, तो होता भूतकाळ. आज बघा गावाची बातच न्यारी हाय, सिंचनाच्या प्रश्नाला चेक डॅमचा उपाय.
गावाला पाण्याची फिकर नाही, कारण पाठीशी उभे हाय. पाठीशी हाय आपले अमरीश भाई, पाठीशी हाय आपले अमरीश भाई, पाठीशी हाय आपले अमरीश भाई, पाठीशी हाय आपले अमरीश भाई. ये पॅटर्न है सुपर, यात प्रश्नच नाही, आमच्या गावाचा विषय इंटरनॅशनल हाय, इंटरनॅशनल हाय, इंटरनॅशनल हाय, इंटरनॅशनल हाय, फुल इंटरनॅशनल हाय. अख्खा महाराष्ट्र शोधा दादा सापडणार नाही, या शिरपूरचा पॅटर्न लय नाखोळा हाय, नाखोळा हाय, नाखोळा हाय, लय नाखोळा हाय, नाखोळा हाय, लय नाखोळा हाय.
वन बाय वन केला वनाचा प्रॉब्लेम सॉल्व, सुखावले आदिवासी सुखाचा माहोल, फळभाजी शेतीचा रोजगार मिळाला, जगण्यासाठी जंगलाचा इम्पॉर्टन्स कळाला, स्वच्छता आणि टुरिझमचा योग पुन्हा आलाय, एज्युकेशन आरोग्यात अव्वल झालाय.
लाईफ लय भारी आता टेन्शन नाही. हे अरे पाठीशी हाय उभे भूपेश भाई, पाठीशी हाय उभे भूपेश भाई, पाठीशी हाय उभे भूपेश भाई, पाठीशी हाय उभे भूपेश भाई.
काय होतं गाव आणि कुठे नेलंय आता, शिरपूरचं नाव आहे फुल ऑन गाजा वाजा, विकासाची फुल गती थांबत नाही आता. आहे कार्य सम्राट आपले काशीराम दादा, तत्पर तयार मदतगार झुंजार, संकटाच्या वेळी नेहमी हात द्यायला हजर. काशीराम दादा सोबत भूपेशभाईची नजर, जनतेच्या सुखासाठी कंप्लीट गावावर. दानशूर, धर्मवीर, कार्यसम्राट अशा अनेक नावांचे मानकरी आहेत हे दिग्गज. यांचं काम बोलतंय दादा. प्रत्येक योजना तळागाळातला लोकांपर्यंत पोहोचवण्याचा यांचा पॅटर्न म्हणजेच
ये पॅटर्न है सुपर, यात प्रश्नाच नाही. आमच्या गावाचा विषय इंटरनॅशनल हाय, इंटरनॅशनल हाय, इंटरनॅशनल हाय, इंटरनॅशनल हाय, फुल इंटरनॅशनल हाय. महाराष्ट्र शोधा दादा, सापडणार नाही. या शिरपूरचा पॅटर्न लय नाखोळा हाय, नाखोळा हाय, नाखोळा हाय, लय नाखोळा हाय, नाखोळा हाय, लय नाखोळा हाय.
जन्म झाला शिरपूरचा जणू नव्याने, निसर्गाने कुशीत घेतलं बहुमायेने. मिळाली गावाला निसर्गाची देण, स्वप्न पाहे प्रगतीचे आपली द्वेतापे. तरुणांना पाठबळ, टोटल सपोर्ट आहे, अशी ख्याती ज्यांची युथ आयकन तपन भाई. ते नाही आता तरी त्यांचे विचार थांबले नाही, त्यांच्या विजनला पुढे नेतायत चिंतन भाई. रोजगार हाताला, प्रगतीच्या वाटेला, जनतेच्या साथीला सापडली पावर. अरे एक नंबर, एक नंबर झालाय शिरपूरचा. अरे गाजतोय नादखुळा जगभर हा. घंटा वंटा प्रॉब्लेम चिंता बाजूला हटा, भावड्या शिरपूरचा आहे गाजा वाजा.
महाराष्ट्र नाही, पुरा देश हिला डाला.